की इथे इंडियाची परिस्थिती रोज चांगली होत चाललेली आहे. सर्व आता आपसुद्धा, आम आदमी पार्टीसुद्धा इंडियाच्या गठबंधनमध्ये जवळपास जागा निश्चिती होऊ लागलेल्या आहेत. सर्वत्र इंडियाला वाढता पाठिंबा लक्षात घेता एका प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याच्या उद्देशाने काही गोष्टी भाजपच्याकडून मुद्दामून खेळी खेळल्या जात आहे. त्याला फारसं महत्त्व द्यायची गरज नाही. वास्तव काय आहे हे पाहिलं पाहिजे आणि त्यातून लोकांना संभ्रम अवस्थेमधून विनाकारण टाकण्याचा हा प्रयत्न भाजपकडून आहे, त्याला फारसं महत्त्व मी देत नाही. तर प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. संजय राऊत यांनी दिल्लीमध्येच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्याच्या बाबतीत अनुकूल आहोत. तर एक एक आपल्याला टप्प्याटप्प्याने गोष्टी कराव्या. महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर आपल्याला पुढे इंडियाचाही विचार करणं काही अवघड नाही आहे. इंडिया हा असं आहे की ज्या इतरही पक्ष आहेत त्याच्यामुळे तो निर्णय घेत असताना निश्चितच सकारात्मक, मी तर सकारात्मक आहे ह्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठींची पुढाकार घेऊन आम्हीही बोलू त्याच्यामध्ये, परंतु सुरुवात एम व्ही एपासून केली तर अधिक बरं होईल. रा राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न हा वरिष्ठ पातळीवर हाताळला जाईल, पण आम्हीसुद्धा आमच्या वतीने त्यांच्यासाठी शब्द खर्च करून इंडियामध्ये समावेश करण्याच्या बाबतीमध्ये जी काही पद्धती आहे किंवा जे काही विचारविनिमय करावा लागतो त्यामध्ये आमचीसुद्धा भूमिका एक सकारात्मक राहील, पॉझिटिव्ह राहील आणि प्रकाश आंबेडकरांनासुद्धा राष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीने सामावून घे घे घेता येईल आपल्याला, त्याकरता आम्हीही त्याच्यामध्ये लक्ष घालू.